तर मंडळी कशा सर्वजण, जरा कसा अजून बसलेला आहे, जरा आजारी अजून आहेच मी. आणि बघा आता दादाचा फोन आलाय, मी आले आले इथं म्हणजे क्लासला गेलतो हो, आलोय काय आता फोन आलाय, जरा केस कापायला जायचं आहे लांब सोनीला, म्हणजे इथनं 5 किलोमीटर तर आहे. आणि आवरून बस, ठीक आहे आवरून बसलोय, आता जायचं जरा. बघा कसं वातावरण आहे बाहेरचं. आता आलोय बघा सोनीत आणि हेच आहेत बघा त्यांनी
1.5 लाखाचं.
हेअर स्टायलिश, म्हणजे विषय एंड आहे.
हा.
Professional hair stylist.
गेलं <clears throat> 2-3 वर्ष झालं आपलं प्रत्येक अकाउंटला, जेवढे मी आतापर्यंत काढल्यात सगळ्या अकाउंटला <clears throat> Follow आणि सबस्क्राईब करतो तिथं.
पाच झाले.
सगळ्यात क्रिटिकल काम आहे बघा ते, असं
घाशीवरती ब्लेड. हो बाई, इथं इथं.
डायरेक्ट
ए बाबा.
कसं असं ठेवलं की असं विषय हार्ड वाटतोय बघा, कसं करत असेल काय माहिती, एकदा करून बघायला पाहिजे कसं वाटतंय. कटिंग करून झाले बघा, कसा लोक दिसायला बघा.
काळा असते स्वस्तात मस्त.
माझा लोक माझा असं करेल की त्यांच्याकडनं. पैसे भेटलेला आहे, पैसे भेटलेले आहेत.
दादाने कसं खट्ट कटिंग केले हा, पैसे भेटल्या माहिती झालं इथलं. जाऊया,
बंदीतनं काढलाय माणूस नवीन.
भट्टीतनं माणूस नवीन काढलाय म्हणला. चला आता घरात आलोय बघा, सेटअप चालू केला आपला आणि जरा एडिटिंगचं काम एक आहे, ते काम करून घेऊयात फक्त दिसा आणि रिझल्ट पण दाखवतो तुम्हाला. दुपारचं 3 वाजल्यात बघा आणि प्रोजेक्ट कंप्लीट झालाय, जरा बघा कसा आहे. जरा कमेंट करून सांगा कसं झालाय जरा. आणि लय अवघड असते हो, एवढं सोपं नाही. लेअर बघायचं किती आहेत, लेअरचं काम नेक्स्टमध्ये चालू आहे, इकडे वेगळी फाईल आहे, ही नेक्स्ट फाईलमध्ये काम चालू आहे. लय अवघड असते हो, विषय हार्ड असतो तो. संध्याकाळचं 5:15 वाजल्यात बघा, बघा नुसता पाणी काढायला पाऊस, नुसता पाणी बघा धुळा उंचाळा पाऊस आहे, सुट्टी नॉट, नुसता पाणी काढायला, त्यामुळे खेळायला बिळायला काय नाही आज, नुसता चहा प्यायला बसायचं. जरा एकदा वातावरणाचा व्ह्यू बघा की कसला डेंजर झालाय. तिथं ऊन पण पडलंय कडकवणी आणि तिकडे बघा आभाळ कसलं झालंय आणि हे बाहेर बघा हो का, आणि जरा पाण्याच थेंब बघा असं घ्या, लय डेंजर विषय झाला यो.
संध्याकाळचं 8 वाजल्यात बघा, लाईट बीट गेल्या, सगळं असं पावसामुळे सगळं ठप्प झालं. आपल्यात काय सोडा, इन्व्हर्टर आहे म्हणून चालाय सगळं. आणि आपल्या इथं व्लॉगिंगची समाप्ती होत आहे. बारका झाला व्लॉग, समजून घ्या जरा. सर्दी बिर्दी फुल झाले, बोला बिला झाले. तर भेटूयात आपण.